चीनने आयडिया चोरलीच, भारताच्या UPI सोबत स्पर्धा करण्यासाठी ॲप लॉन्च. शिक्षक भरती घोटाळ्यात आणखी एका शिक्षणाधिकाऱ्याला अटक, 12 कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा ठपका. बोगस IAS अधिकाऱ्याचा तुळजापूर मंदिरात पर्दाफाश, VIP दर्शनासाठी अट्टाहास. मुंबई महापालिकेसाठी इच्छुकांकडून पहिल्याच दिवशी 4165 अर्जांची विक्री. पुणे महापालिका निवडणुकींसाठीही अर्ज घेण्यासाठी इच्छुकांच्या उड्या, 2886 अर्जांची विक्री. पाकिस्तानची सरकारी विमान कंपनी PIAचा लिलाव, आरिफ हबीब ग्रुपने 4320 कोटी रुपयांना केले खरेदी. पुणे महापालिका निवडणुकीत गँगवॉरचा भडका, आंदेकर कुटुंबाला तिकीट दिल्यास आत्मदहन करण्याचा आयुषच्या आईचा इशारा. भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यामुळे 5 वर्षाच्या चिमुकलीचा वाढदिवस ठरला शेवटचा. मालेगावात वंचित बहुजन आघाडीत शेकडो युवकांचा पक्षप्रवेश. विधानसभेतील वॉर्ड क्रमांक 38 मध्ये शेकडो कार्यकर्त्यांचा वंचित बहुजन आघाडीत प्रवेश. वंचित बहुजन आघाडीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा प्रियंका विश्वकर्मा यांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची घेतली भेट. बार्शी टाकळी नगरपंचायतीच्या नवनिर्वाचितांचा गौरव, बाळासाहेबांकडून शुभेच्छा. नगरपरिषद निवडणूक यशानिमित्त जालन्यात वंचित बहुजन आघाडीचा आनंदोत्सव. काँग्रेसने जुना खेळ पुन्हा सुरू केला. जिथे युतीत गैरवर्तन झाले तिथे आम्ही ठाम भूमिका घेतली, प्रकाश आंबेडकर. यवतमाळच्या विजयी नगरसेवकांनी घेतले ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची भेट. खाणीत राहायचे की विकासात, अकोलेकरांनीच ठरवावे, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे सवाल.